नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा मतदारसंघातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत यांच्या प्रचार दौऱ्याला प्रतिसाद. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात आरोप प्रत्यारोपमुळे राजकीय वातावरण ढवळले. महाविकास आघाडीचे सरकार अनैसर्गिक विरोध करणारा मी पहिला आमदार, सावंत यांचे मानकेश्वर येथे माहिती. उमेदवारी अर्ज भरताना 80,000चा जमावाच्या साक्षीने त्याच दिवशी माझा विजय झाला, तानाजी सावंत.
महाराष्ट्रातला पहिला आमदार आहे, या महाविकास आघाडीला विरोध करणार आहे हे मला मान्य नाही, कारण हे अनैसर्गिक आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत नाईस कन्स्ट्रक्शन परंडा. आपल्या स्वप्नातलं घर बांधायचं आहे? नो टेन्शन, नाईस कन्स्ट्रक्शन आहे आपल्या सोबतीला. वास्तुशास्त्रप्रमाणे building plan, site supervision, estimate, 3D elevation, बांधकाम परवाना सर्व प्रकारचे कामे करून मिळतील. रेडी बंगलो, रो हाऊस मिळेल. तसेच मटेरियलसह कामे घेऊन पूर्ण लॉक अँड की करून मिळेल. 100 पेक्षा जास्त प्रोजेक्ट कंप्लीट. इंजिनियर अब्दुल बहिरे व इंजिनियर अक्षय लांडे. संपर्क 7385757797. पत्ता तहसील कार्यालयासमोर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. महाविकास आघाडीचे सरकार अनैसर्गिक होते, त्यामुळे विरोध करणारा मी पहिला आमदार होतो, असे तानाजी सावंत यांनी मानकेश्वर येथील प्रचारसभेत बोलताना पुन्हा एकदा स्पष्ट करून विस्थापितांचे प्रश्न सोडविण्यासाठी विरोध केल्याचं बोलताना म्हटलं आहे. परंडा भूम वाशी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत यांच्या प्रचार सभा व बैठकींना मतदारसंघातून प्रतिसाद मिळत आहे. प्रचार अंतिम टप्प्यात आल्यानं आरोप प्रत्यारोपानं संपूर्ण मतदारसंघातील राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. राहुल मोटे यांनी आमदार असताना पाण्याच्या नावाखाली 15 वर्ष जनतेची फसवणूक केली, असा हल्लाबोल सावंत यांनी केला आहे. यावेळी डॉक्टर तानाजी सावंत म्हणाले की मते मागायला आलो नाही, माझा विजय उमेदवारी अर्ज भरताना आलेला जमाव त्याच दिवशी माझा विजय झाला, केवळ औपचारिक घोषणा बाकी आहे असा विश्वास व्यक्त केला. भूम तालुक्यातील माणकेश्वर येथे प्रचार सभा घेण्यात आली व यावेळी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहा काय म्हणाले डॉक्टर तानाजी सावंत.
त्या मांडीवर हे आमचा बाबा जाऊन बसला. महाराष्ट्रातला पहिला आमदार आहे, या महाविकास आघाडीला विरोध करणार आहे हे मला मान्य नाही, कारण हे अनैसर्गिक आहे. नैसर्गिक काय होतं, 25-30 वर्ष एकत्र संसार केलेलं आमचं सेना भाजपचं सरकार या ठिकाणी RPI वगैरे आमचे वंचित पक्ष जे असतील गोरगरीब, कारण सेना असेल भाजप असेल, महाराष्ट्रातली यांची व्याख्या काय परत एकदा सांगायची गरज आहे.
की ह्या माणसाला फक्त मंत्रिमंडळात घ्यायचं नाही, हे अटीवरती आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो, एकत्र येतोय. झालं. आमचा तत्कालीन पक्षप्रमुख भुकेलेलाच होता मुख्यमंत्री पदासाठी. सुरू झाला कारभार. आणि त्याच वेळेस मी ठरवलं होतं की ज्या पद्धतीचं हे अनैसर्गिक सरकार आलेलं आहे त्याला कुठंतरी छेद देण्याचं काम हे माझ्या सर्व तरुण मित्राच्या ऊर्जेवरती ती ऊर्जा मी प्राप्त केली. आणि तुम्ही बघितलं असेल 2019 डिसेंबर महिन्यामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि जानेवारीच्या 2020 जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण जिल्हा परिषद उस्मानाबाद या ठिकाणी भाजप बरोबर नैसर्गिक युती केली, भाजपचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केला आणि शिवसेनेचा जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष केला. आणि त्याच वेळेस हा बंडाचं निशाण मी त्यावेळेस धाराशिव जिल्ह्यामध्ये आपल्या उस्मानाबादमध्ये लावलं होतं.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.